श्रीमंत दगदूशाट अलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट उत्सव दोन हजार चोवीसच्या राष्ट्रीय गणेशोत्सव चो स्पर्धेचा बक्षीस समारंभ हा दहा ऑगस्ट संध्याकाळी पाच वाजता गणेश कला क्रीडा मंदिर येथे रा देशाचे केंद्रीय मंत्री पुणे शहराचे खासदार मुरलीधर अण्णा मोहर व पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पाडला जाणार आहे या वितरण समारंभाला पुण्याचे माजी महापौर अंकुश काकडे अखिल मंडई मंडळाचे अध्यक्ष अण्णा थोरात व कसबा गणपती मंडळाचे अध्यक्ष श्रीकांत शेटे हे प्रमुख उपस्थितीमध्ये राहणार आहेत या वर्षीचा जो आपला राष्ट्रीय गणेशोत्सव स्पर्धेचा जवळजवळ हे एक्केचाळीसावं वर्ष आहे गेली एक्केचाळीस वर्ष पुणे शहरातील गणेशोत्सवाला विधायक वळण लागावं हो। याकरता आपले पत्रकार कैलासवासी गोपाळराव पटवर्धन यांच्या सूचनेनुसार श्रीमंत दगडूशेठ लालबाई गणपती ट्रस्टचे त्यावेचे अध्यक्ष तात्यासाहेब गोडसे व त्यांच्या सगळं सहकाऱ्यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं आज गेली एक्केचाळीस वर्षात आज पुणेश्वर व पिंपरी चवड अशा दोन ठिकाणी आज या स्पर्धेचं आयोजन केलं जातं याच्यातून नंतर गेली चाळीस वर्षात आपल्याला ह्या पुणे शहरात गणेशोत्सवाच्या मंडळाच्या माध्यमातून अनेक विधायक कार्य झालेले दिसतील सातत्याने वर्षभर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची मंडळांची संख्यासुद्धा ह्याच्यातून वाढली हे ह्या स्पर्धेचं एक मोठ्या प्रमाणातलं यश आहे आणि यावर्षी जवळजवळ एकशे पंच्याऐंशी मंडळांनी यात सहभाग घेतला विजेती मंडळ एकशे तीन ठरली बारा लाख पासष्ट हजार इतक्या रक्कम या बक्षिसा समारंभात आपलेल्या ज्या सहभागी असणारी मंडळ आहेत व जे विजेते असणारी मंडळ आहेत त्यांना एवढ्या रकमेची बक्षिसं आपण त्या ठिकाणी देणार आहोत याचबरोबर गणेश मंडळांबरोबर अनेक सोसायट्यांचा याच्यातला सहभाग हा वाढत चाललेला आहे अनेक गेली अनेक वर्ष या ब महिलांचासुद्धा सहभाग या बक्षीस वितरण समारंभामध्ये उल्लेखनीय आहे आणि ही आपल्या ह्या सगळ्या स्पर्धेची यश आपल्याला ह्या सर्वामध्ये मिळतं कारण सर्व समावेशक गणेशोत्सव ही जी आपली संकल्पना आहे ती सातत्याने आता गेली अनेक वर्षं ही आपल्याला बघायला मिळते आणि आपल्या सगळ्यांचा सहभाग त्याच्यात अतिशय चांगल्या पद्धतीने आहे दहा तारखेला या गणेश गणेशोत्सवाच्या बक्षीस वितरण समारंभाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि बाप्पाचा उत्सव आल्याचा एक जागर हा त्या दिवशी होतो त्याच्यात आपण सगळ्यांचा सहभाग असावा जय गणेश श्रीकृष्ण तरुण मंडळ कॅम्प यांना एक्कावन्न हजार रुपयाचं प्रथम पारितोषिक मिळालं आहे द्वितीय क्रमांक शिवाजी मित्र मंडळ पेठ यांना पंचेचाळीस हजार रुपयाचं पारितोषिक मिळालं आहे तृतीय क्रमांक काळ भैरवनाथ तरुण मंडळ नानापेठ यांना चाळीस हजार रुपयाचं तृतीय पारितोषिक मिळालं आहे चौथं संयुक्त प्रसाद मंडळ यांना पस्तीस हजार रुपयाचं चौथं पारितोषिक मिळालं आहे व पाचवा क्रमांक सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ सेवक हनुमान मंडळ यांना मिळाले तीस हजार रुपये हे पाचव्या क्रमांकाचं बक्षीस आहे